नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, अखेर प्रतीक्षा आता संपलेली आहे. आता जे आपले उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे यांनी आपलं वचन पूर्ण केलेलं आहे. लवकरच आता त्यांनी सही केलेली आहे आणि लवकरच आपल्या बँकेमध्ये आता पैसे हे पडणार आहेत सात हजार पाचशे आणि दीड हजार रुपये. आता तुम्ही म्हणाल हे सात हजार पाचशे आणि हे दीड रुपयाचं काय, दीड हजार रुपयांचं काय? तर बघा, सात हजार पाचशे जे आहे ते मागचे हप्ते राहिलेले आणि जो सहावा हप्ता आहे तो दीड हजार रुपये येणार आहे आणि बहिणींच्या खात्यात येणार आहे. परंतु कोणत्या बहिणींच्या खात्यात येणार आहे याचा निर्णय त्यांनी पाच मिनिटापूर्वी झालेला आहे, त्याच्यामध्ये बैठकीमध्ये निर्णय झालेले आहेत. तर आपण आता यादी दाखवणार आहोत, लाडक्या बहिणींची यादी कशी असणार आहे तुम्हाला समजणार आहे. लाडकी बहिणींची यादी कुठं बघायची आहे किंवा काही महत्त्वाच्या घडामोडी मी सांगणार आहे ज्याच्यामध्ये लाडक्या बहिणींचे पाच ते सहा महत्त्वाचे अपडेट्स आता आपल्याला कळणार आहेत. लक्षात घ्या, अखेर तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. आता लवकरच तुमच्या बँक खात्यात पैसे मिळणार आहेत. परंतु इथं काही महत्त्वाचे आता अपडेट्स आपल्यासमोर आलेले आहेत. कोणत्या महिला यातून पात्र आहेत बघा, तिथं अर्ज पडताळणी सुरू आहे. जवळपास प्रत्येक जिल्ह्यातून पासष्ट ते सत्तर हजार महिलांचे अर्ज हे बाद करण्यात येत आहेत. बाद करण्यात येत आहे त्याचा अर्थ असा आहे की तुमची तुम्ही या योजनेतून आता वगळले जात आहात आणि ही बातमी खरी आहे. जर तुम्ही बघितलं पिंपरी चिंचवड बघितलं किंवा पुणे जर बघितलं तर प्रत्येक त्या एकूण त्या दोन्ही जिल्ह्यातून पासष्ट ते सत्तर हजार महिला तिथं तुमचे अर्ज बाद करण्यात आलेले आणि अर्ज बाद करण्यामागचं कारण ह्या स्वतः महिला आहेत असंही आपल्याला म्हणावं लागेल. का कारण सांगतो तुम्हाला, सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, Ladki bahin yojana ज्यावेळेस आली आणि त्यावेळेस सगळ्या लाडक्या बहिणींनी Form भरले, परंतु आपण Form भरण्याच्या नादात तिथं ज्या अटी होत्या किंवा नियम होते ते विसरून गेलो आणि त्या अटी आणि नियमांच्या निकषांमुळे लाडक्या बहिणींना तिथं पैसे मिळाले का निवडणुकी अगोदर मिळाले, परंतु आता सरकारकडून मात्र याची काटेकोरपणे तपासणी केली जात आहे. बघा, तपासणी दरम्यान काय काय शोधलं जात आहे तुम्हाला मी सांगतो. बघा, पहिली गोष्ट तर काय, एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांचा तिथं अर्ज केलेला आहेत का, कारण एकाच कुटुंबातील दोन महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. त्याचप्रमाणे लाभार्थी ला लाडक्या बहिणींच्या कुटुंबाकडे चार चाकी वाहन आहे का हे देखील चेक केलं आहे. आता तुम्ही म्हणाल हे कसं चेक होत आहे, काय होतं आहे, तुम्ही नीट व्यवस्थित सांगा. तर लक्षात घ्या, लाडकी बहिणीकडे चार चाकी वाहन आहे का नाही ह्याचं निकष कसं तपासतात तर तुम्हाला मी सांगतो. जो आर टी ओचा विभाग आहे जिथं आपल्या वाहनांची रजिस्टर होते, आपले जिथं आपण नंबर वगैरे मिळतो, सगळ्यांना माहिती आहे आर टी ओकडं वाहनांचा आपल्या टू व्हीलर असू द्या, फोर व्हीलर असू द्या, प्रत्येक वाहनांची त्यांच्याकडे लिस्ट असते. तर ती लिस्टच आता तुमचे जे महिला आहे तिच्या पतीच्या नावावर कुठलं वाहन आहे का यासाठी तो डेटा मागवला जातो आहे आणि तो डेटा मॅच झाला की तुमचं तिथं यादीतून नाव काढलं जात आहे. पुढचं मग योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांचे पती आयकर भरतात का? इन्कम टॅक्स डिपार्टमेंट एक आहे आपल्याकडं, ज्याच्यामध्ये जर कुठल्या महिलेचे पती किंवा कुणी असेल, त्यांचे जर बहीण असेल तर त्यांचा भाऊ किंवा कुटुंबातील कुठला व्यक्ती जर इन्कम टॅक्स भरत असेल तर तिथं लाडक्या बहिणीला त्या यादीतून बाहेर काढलं जात आहे. पुढचं म्हणजे काय तर बघा, पहिलं तुम्हाला माहिती आहे की रेशन कार्ड आता सगळ्यांनी काय केलं आहे, ज्यावेळेस ladki bahin yojana आपण Form भरत होतो त्यांनी पहिलं डॉक्युमेंट जे मागितलं ते म्हणजे रेशन कार्ड, नाहीतर तुमचा उत्पन्नाचा दाखला. परंतु सगळ्यांना माहिती होतं की अडीच लाखापर्यंतचं उत्पन्न आता सहजासहजी जर आपण बघितलं तर ज्या श्रीमंत महिला होत्या त्या श्रीमंत महिलांचं तर अडीच लाख रुपये वार्षिक उत्पन्न नसेलच, परंतु त्या देखील महिलांनी तिथं काय घेतलेलं आहे, लाभ घेतलेला आहे आणि सात हजार पाचशे रुपये त्यांच्यासुद्धा अकाउंटला गेलेले आहेत. त्यामुळे झालं असं की ज्या लाडक्या बहिणींना खरंच गरज होती त्या लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचले नाहीत पैसे. त्याचा निकष काढण्यासाठी आता महायुती सरकारने, आता जे नवीन सरकार स्थापन झालेलं आहे, आपण बघितलं पाच तारखेला तिथं सरक तिथं सोहळा पार पडला आणि त्याच्यामध्ये नवे मुख्यमंत्री आणि नवे दोन उपमुख्यमंत्री स्थापन झाले. तर या सरकारने आता लाडक्या बहिणीला न्याय देण्यासाठी, ज्या खऱ्याच लाडक्या बहिणी आहेत त्यांनासाठी हे निकष काढलेले आहेत. कारण काय होतंय, सरसकट पैसे द्यायचं त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जी योजना काढली आहे ती ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना खरंच गरज आहे अशा लाडक्या बहिणीसाठी ही योजना आहे. तर रेशन कार्डवरती तुम्ही बघत आहात की फक्त दोनच महिलांना तिथं पैसे मिळत होते, परंतु काय झालं, निवडणुकी अगोदर आपण सगळ्यांनी बघितलं एकाच कुटुंबातील तीन तीन महिलांना सुद्धा तिथं पैसे मिळालेले आहेत. म्हणून त्यांनी काय केलं, आता रेशन कार्ड जे डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडून जे अन्न व कल्याण विभाग असतं त्या कल अन्न व कल्याण विभागामधून काय केलं, अन्न व पुरवठा विभाग, तिथून तुमची यादी घेतलेली आहे, तिथून रेशन कार्डवरची यादी त्यांनी घेतलेली आहे आणि जे रेशन कार्डमध्ये असतील त्यांनाच लाभ मिळेल आणि एकाच रेशन कार्डवरती फक्त दोनच महिलांना लाभ मिळणार आहे. हेच असंच बघा मोफत गॅस सिलेंडरला सुद्धा होणार आहे. आपण जर बघितलं मोफत गॅस सिलेंडरमध्ये सुद्धा तेच प्रकार झालेले आहेत. गॅस सिलेंडर एका ह्याच्यावरती दोनच होते, परंतु तिथंसुद्धा मोफत गॅस सिलेंडरसुद्धा एका रेशन कार्डवरती जर जॉईंट फॅमिली असेल तर तीन तीन तिथं रेशन कार्ड आलेले आहेत. बघा आता पुढचं महत्त्वाचं काय तर जर कोणी संजय गांधी निराधार योजनासारखी अगोदर कुठलीही योजना असू द्या, ज्या योजनेमध्ये तुम्हाला पंधराशे रुपये मिळत होते त्या योजनेचा सुद्धा लाभ घेतलेला आहे आणि आता लाडकी बहीण योजनेचा सुद्धा तिथं लाभ घेतलेला आहे. परंतु लक्षात घ्यायचं आपल्याला, महिलांची मतदार आता जी संख्या होती ती चार पॉईंट सात कोटी एवढी होती. महिलांनी चार पॉईंट सात कोटी महिलांनी तिथं मतदान केलेलं आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळालेला आहे अशा लाडक्या बहिणींची संख्या दोन पॉईंट पाच कोटी एवढी होती. ही निवडणुकीपूर्वीची या ही होती तिथं संख्या होती, परंतु आता हा नंबर चेंज होत जाणार आहे. तिथं आता आपण जर बघितलं तर लाडक्या बहिणींना जर आपण बघितलं तर दोन कोटीच्या आतमध्ये हा आकडा येण्याची शक्यता आहे. कारण बघा आपण आतापर्यंत जर बघितलं तर दोन कोटीच महिला तिथं आता नवीन पडताळणीमध्ये आता तरी पात्र झालेल्या आहेत, पुढचं माहीत नाही. कारण आपल्याला दररोज जिल्ह्या जिल्ह्यातून मी आता प्रत्येक जिल्ह्यांची सुद्धा टाकणार आहे की पुणे जिल्ह्यातून किती महिला बाद झाल्या, पिंपरी चिंचवडमधून किती झाल्या, मुंबईमधून किती झाल्या, पुणे परत सो सोलापूरमधून किती झाल्या, सांगलीमधून किती झाल्या, धुळ्यामधून किती झाल्या, हे असं जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. तर बघा, आता सगळ्यात मोठा प्रश्न जो होता तो एकवीसशे रुपयांचा, कारण लाडक्या बहिणींना काय झालं, एकवीसशे रुपये देतो असं आपल्याला सांगण्यात आलं होतं, परंतु लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मात्र हे तुम्हाला एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून मिळणार आहेत. आता बघा, मी तुम्हाला निकषांची ही यादी सांगितली. या यादीप्रमाणे जर कुठली ladki bahin yojana बहीण जर ह्या निकषांमध्ये बसत असेल त्या आणि त्याच लाडक्या बहिणींना पैसे येणार आहेत. आता मी तुम्हाला ते सांगितलं, सात हजार पाचशे आणि दीड हजार रुपये कोणाला येणार आहेत, तर त्याच बहिणीला जी या निकषांमध्ये बसणार आहे. आणि बँकेंना सुद्धा तिथं तातडीचे आदेश तिथं एकनाथरावजी शिंदे यांनी दिलेले आहेत की लाडक्या बहिणींचे पैसे लगेच मिळणार, लगेच लाडक्या बहिणींना वाटप करा, तिथं कुठल्याही लाडक्या बहिणीला ठेवू नका, कुठलीही लाडकी बहीण वंचित राहता कामा नये, कारण प्रत्येक लाडकी बहीण आमच्यासाठी महत्त्वाची आहे असं त्यांनी स्वतः म्हणलेलं आहे. आणि त्यांनी त्याच्यासाठी परवानगी दिलेली आहे. पटकन त्यांनी प्रशासनाला आदेशसुद्धा दिलेले आहेत की एकसुद्धा तिथं लाडकी बहीण राहता कामा नये, कारण लाडक्या बहिणीमुळेच इथं हे जे आहेत ते आपल्याला जे काही यश मिळालेलं आहे, घवघवीत यश, ते फक्त याच लाडक्या बहिणीमुळं मिळालेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा अपडेट काय आहे, तर तुम्हाला आता आधार कार्ड, रेशन कार्ड हे दोन्ही अपडेट करून घ्यायचं आहे, दोन्ही बँकेत जमा करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर आपलं बँक अकाउंट व्यवस्थित चालतं आहे का, पोस्टाचं खातं असेल तर पोस्टाचं खातं चालत आहे का, याची निकषाची चौकशी करायची आहे. आपण खरंच या नियमांमध्ये बसत असू तर तुम्ही आता लाभ घ्या, नाहीतर तुम्हाला पडताळणीमध्ये तुमचं नाव तर बाद होणारच आहे, नाव हे तुमचं तिथून गायब होणार आहे आणि तुम्हाला पुढचा हप्ता येणार नाही. आणि आपली जी बँक आहे त्या बँकेत जाऊन आपलं आधार कार्ड वगैरे सगळं व्यवस्थित चालतं आहे का हे सगळीकडं व्यवस्थित लक्ष ठेवा, बरोबर तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होणार आहेत. आता त्याच्यामध्ये काही प्रश्न असतील, काही तुम्हाला विचारत असेल तर नक्की विचारा, परंतु तुमच्या कमेंटचा रिप्लाय तेव्हा दिला जाईल तेव्हा जेव्हा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेला असेल आणि व्हिडिओला लाईक केलेला असेल तरच तुमच्या कमेंटचा रिप्लाय दिला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.